हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Quarterly. Quarterlyचा मराठीत अर्थ त्रैमासिक, दर 3 महिन्याने निघणारे नियतकालिक, दर 3 महिन्यांनी एकदा किंवा प्रतितिमाही होत आहे. Quarterlyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I receive quarterly bank statements. दुसरा वाक्य आहे, We publish a quarterly magazine. तिसरा वाक्य आहे, The rent is payable quarterly. चौथा वाक्य आहे, My bank compounds interest quarterly.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.